दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अत्यंत माफक दरात उत्कृष्ट सेवा देणारे व कमी वेळेत नावारूपास आलेले तसेच कमी वेळेत बिनटाक्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन अत्यंत कमी दरामध्ये करून देणारे व चष्म्यांमध्ये विशेष सवलत देणारे एकमेव हॉस्पिटल दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा. तर आजच आपले नाव नोंदणी करा. आमचा पत्ता Sathe complex, doctor Babasaheb Ambedkar road, Ashta. Mobile number पंचाहत्तर शून्य सहा अडुसष्ट नव्याण्णव चौदा. मोबाईल नंबर पंचाहत्तर शून्य सात शहाऐंशी तेहत्तीस अकरा.
MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जत पूर्व भागातील विद्युत पुरवठा तात्काळ पूर्ववत करा तुकाराम बाबा महाराज. वादळी वाऱ्याने दोनशे पोल पडली. चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील वीज पुरवठा खंडित झालेल्या गावांना भेटी दिल्या. जत प्रतिनिधी. जत तालुक्यात वादळी वाऱ्याने मोठे नुकसान झाले आहे. विजेचे खांब पडल्याने आजही जत पूर्व भागातील अनेक गावातील वीज गायब आहे. वीज नसल्याने ज्या भागात पाणी आहे तेथे सुद्धा पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळे वीज पुरवठा सुरळीत करण्याचे मोठे आव्हान संख महावितरण समोर आहे. जत पूर्व भागातील खंडित झालेला विद्युत पुरवठा तात्काळ पूर्ववत करावा यासाठी अन्य तालुके व जिल्ह्यातून अधिकारी कर्मचारी नियुक्त करावेत अशी मागणी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा हव तुकाराम बाबा महाराज यांनी केली आहे. हव तुकाराम बाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील अनेक गावांना भेटी दिल्या. भेटी दरम्यान ग्रामस्थांनी तुकाराम बाबा यांच्याकडे तक्रारीचा पाढाच वाचला. आठ दिवस झाले लाईट गायब आहे, हाल सुरू आहे, कोणीच लक्ष देण्यास तयार नसल्याचे सांगितले. ग्रामस्थांच्या या तक्रारी घेत हव तुकाराम बाबा महाराज यांनी संख महावितरण कार्यालय गाठले. अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी अधिकाऱ्यांनी जत पूर्व भागात दोनशेहून अधिक पोल वादळी वाऱ्याने कोलमडून पडले आहे. प्रथम मेन लाईनचे पोल उभा केले जात आहेत, ते होताच अन्य पोल उभा केले जातील. कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या असल्याने वेळ लागत असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. अशी परिस्थिती असली तरी लवकरात लवकर पोल उभारून वीज पुरवठा सुरळीत करू अशी ग्वाही अधिकाऱ्यांनी हव तुकाराम बाबा महाराज यांना दिली.
यावेळी बिरू कुळाल, सदाशिव थोरात, बाळू थोरात, मल्हारी थोरात, नामदेव कुळार, भगवंत राठोड, मल्लू राठोड, रामचंद्र राठोड, सदाशिव राठोड, ऋषी दोरकर, पिंटू मोरे, महांतेश स्वामी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. रायगडप्रमाणे जतला सेवा द्या. दुष्काळाशी दोन हात करणाऱ्या जत पूर्व भागाला मागील आठवड्यात वादळी वाऱ्याने जोरदार तडाखा दिला. अनेकांच्या घरावरील, दुकानावरील पत्रे उडून गेली. झाडे, विजेचे पोल कोलमडून पडले. अनेक गावातील वीज गायब झाली. आठवडा होत आला तरी अनेक गावात वीज आलेली नाही. लोकांचे हाल होत आहे. प्यायला पाणी नाही, घरात वीज नाही अशी वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामस्थांचे हाल सुरू आहे. रायगडला चक्रीवादळ आल्यानंतर जतचे वीज कर्मचारी दोन दोन महिने त्या भागात होते. आता जतवर ही बिकट वेळ आली आहे तेव्हा रायगडला जसे बदली कर्मचारी बोलावून घेऊन वीज सेवा सुरू केली तसेच जत पूर्व भागात करावे. पोल उभारण्यासाठी अन्य तालुके, जिल्ह्यातील अधिकारी, कर्मचारी नियुक्त करावेत अशी मागणी हभ तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
बोर्ड ऑफिसमध्ये आलो आहे. तब्बल आठ दिवस झाले या ठिकाणी वादळी वाऱ्यामध्ये पूर्ण गा म्हणजे दोनशेहून अधिक पोल या ठिकाणी पडले. त्या ठिकाणचे कर्मचारी कमी आहेत आणि कर्मचारी कमी असल्यामुळं रात इथले अधिकारी देखील रात्रंदिवस रस्त्यावर उतरून काम करायला लागले आहेत, वायरमन देखील काम करायला आहेत. माझी प्रशासकाने विनंती आहे, ज्यावेळेस रायगड साईडला जेव्हा मोठा वादळी वारा झाला होता त्यावेळेस जत तालुक्यातील जेवढे वायरमन होते सगळे वायरमन त्या ठिकाणी रात्रंदिवस कष्ट करून दोन महिने थांबून त्या ठिकाणी लाईट व्यवस्था सुरळीत केली. जर आमच्यावरती प्रसंग जर पडला असेल तर आमच्यावरती सातत्यपूर्वक अन्याय का? आम्ही कुठं कुठं काय पाकिस्तानमध्ये राहतोय का? जर इथली वीज बोर्डातले अधिकारी जर काम करत असतील तर कमी प्रमाणामध्ये, एकदम दुष्काळी भाग आहे, लाईटचं प्रमाण बघितलं तर त्या अनुषंगाने इथले कर्मचारी कमी आहेत, कॉन्ट्रॅक्टर कमी आहेत. या ठिकाणी माझी विनंती आहे की इथले जे आमचे अधिकारी काम करतात त्याच अधिकाऱ्याबरोबर तालुक्यामधून असेल किंवा जिल्ह्यामधून असेल, माझी वीज बोर्डातल्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांना, संघमधल्या नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे की ताबडतोब एक्स्ट्रा ह्या ठिकाणी माणसं पाठवून देऊन दोनशेहून अधिक पोल, हे सगळे मंडळींचे अनेक ठिकाणी पोल पडलेत, पाणी देखील नाही. एका एकाच्या घरामध्ये चार चार पाच पाच जनावर आहेत. माणसाला पाणी पिणं बाटलीत माणूस पाणी पिऊ शकतो, पण जनावराला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.